Yes, good. Goodbye. आज सग को आई श्री शिवप्रसाद नाइट डेप्यूटी कलेक्टर एंड ऑफ पेंड एम गोवा एंड प्रिजाइडिंग ऑफिसर एपॉइंटेड बच ऑफ ऑर्डर डेटेडी थ्री सॉरी वॉर्ड नंबर ट्वेंटी फोर थर्टी फोर ट्वेंटी थर्टी टू थर्टी फाय ट्वेट फोर्टीन जेवारी ट्वेंटी सिक्स इन एडन्स विथ रूल सेव्हन ऑफ सूल वन ऑफ गोवा म्युन्सिपल्टीज ऍक्ट इलेक्शन रुल्स सिक्स्टी नाईन सो तृप्ती आनंद सावळ देसाई इज डिक्लेअर्ड टू बी हॅव बीन इलेक्टेड ऑन अपोज एज अ चर्पर्सन ऑफ द पेडणे म्युन्सिपल

निवड झाली आणि सगळ्यात पहिली सगळ्यांना नमस्कार करता देवी भगवती सातेरी आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादात आज हे पद मिळलेले असा तसे माझे वॉटर्स त्यांच्या एक सामान्य महिला पासून पसून एक नगरसेविका दिली आणि आता नगराध्यक्ष सो माझ्या सगळ्या वोटर्सांना हा मना काळजातल्या थँक्यू म्हणता तसेच माझे सगळे वांगडी काउन्सिलर त्यांच्याकडल्या so, हा भरपूर शिकला आणि त्यांच्यानी सगळं सपोर्ट केलेला असा सो त्यां थँक्यू म्हणता आणि तीड महिन्याच्या कार्य मेन म्हटल्या स्टाफांचं प्रॉब्लेम असा सो so, कालच ए एरिया मिटींग झाल्या आणि डिस्कस झालं की आमका पोस्ट बेगीतल्या बेगीन ते बेगी आम्हाला देतले सो so, ते पोस्ट बेगीन हाडपचे हा ट्राय करत कारण कॉन्ट्रॅक्ट बेसिस असलेले सगळे त्यांचे कॉन्ट्रेक्ट सोपला सी आमचा रिटायर झाला सो लागून मेन आमच्या फुडल्यान ते एक हे असा की पोस्ट बेगीतल्या बेगीन हाडपचे हे कार्य करतले इंधन प्रकल्प उबारलो तो अर्दवट किती प्रयत्न म्हटल्यार आम्ही त्या आमदाराक घेवन ते मेन इंधन इंधन प्रकल्प असा त्यांच्या उलोवन आमी तो इंधन प्रकल्प स्टार्ट प्रयत्न करतली सगळ्या स्टार्ट वगडीन आमी पहिला काल सरकारी कॉम्प्लेक्सातले बाल

क्षण इतले सांगू सोदतात की ह्या टमाची ही शेवटची आमची नगराध्यक्ष आम्ही निवडलेली असा मागता इतलेच की ज्या पद्धतीने सगळ्या कौन्सिलरांचा जो सहभाग असा सहकार्य असलं आणि आज पाच वर्ष आम्ही पूर्णरताकडे पावलेले असा निश्चितच हे काय जे दीस उरलेले असा ते सदांच आम्ही लोकांच्या हिता खातीर आम्ही वावरतली ती हा सांगता आणि चुप्पी सावळ देसाई हिका खूप खूप शुभेच्छा दिचं जो प्रयत्न असा आणि निश्चितच ती यशस्वी जातली हेतून मात्र दुबाव ना पण ज्या पद्धतीन आम्ही आज मेरे वमटी आणि संघटीत रावलेली असतात त्याच पद्धतीन आम्ही शेवटचा जो क्षण असा तो आनंदात घालया आणि शेवट बोर्ड असता तसं शेवट बोर्ड टाकून पुढे येणाऱ्या आम्ही नगरपालिकेन परत एकदा असंच आमचं वर्चस्व असा आणि इतके मागता आणि सगळ्यांना देव बरं करता थँक्यू कमी आम्ही इनकंप्लीट म्हणू शकाना कारण प्रत्येक जण परफेक्ट हो कोणत असताना जे दिस आमका जे दिलेले असतात तेथूनच आम्ही कशी पुढे वचपाची हेचेर म्हाका दिसता जर भर दिला जर म्हाका दिसता निश्चितच हंड्रेड पर्सेंट आम्ही सांगू शकाना पण त्या वाटचालीन वचत असताना आमकां एक शिकपाकय मेळटा आणि तो प्राधान्य जेका आम्ही दिवपाक जाय तो विजन दवरून जर आम्ही चलत जाल्यार म्हाका दिसता निश्चितच आम्ही फुडें पावूंक शकता

आमचे कृती सावड जे आज आमचे बिंग विरुद्ध चार पाच झालेले असा आणि जे आमचे गेट टुगेदर असा सगळे जण एप्रिशिएट करता ज्या टायम हाय त्यां सांगलेले ज्या ज्या टायम तुम्ही सगळे जण चॅरपर्सन सगळ्यांना जाऊक दिवपचे त्यांच्यांनी माझं ज्या उतर असा मान दौरल्याबद्दल थँक्स मिळतात जे आयज त्यांच्यानी आपल्या घरांनी काम करून दाखवले असा ते असेच आता दोन महिने जन आता रोखडे इलेक्शन असतं त्या टायम असे काम करचे ते आयज तुम्ही काम करून दाखवले असा म्युन्सिपाल्टी आणि तसेच पुढे बी काम कर तसेच लोकां लोकांमध्ये वचन तुम्ही लोकांचे किती अपेक्षा आहात ते तुम्ही जाणून घेऊची आणि आता थोडे दिस उरले ते तुम्ही काम करून पुढे तुमचा विचार करून परत तुम्ही निवडून येऊची माझं सपोर्ट तुमचा सदच अस 来ちゃった時間とかそこにサウナマ